मुंबई ही भारताची आर्थिक राजधानी आहे. याबरोबरच मुंबई आता राजकारणाच्या व निवडणुकीच्या दृष्टिकोनातूनही अत्यंत महत्त्वाची आहे. लोकसभा निवडणूक आता अगदी दोन महिन्यांवर येऊन ठेपली आहे आणि त्या अनुषंगानं मुंबई ईशान्य लोकसभा मतदारसंघाचा आढावा लोकसभेचा रणसंग्राम या for the people न्यूजनं सुरू केलेल्या मालिकेत घेणार आहोत. पुढे जाण्यापूर्वी आपणास एक विनंती, आपण आमच्या चॅनलला म्हणजेच for the people news चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि फॉलो जरूर कराल. मुंबई ईशान्य लोकसभा मतदारसंघ कधी अस्तित्वात आला? इथं पहिली निवडणूक कधी झाली? आत्तापर्यंत झालेल्या लोकसभा निवडणुकीत इथे कोण कोण खासदार झाले? या लोकसभा मतदारसंघाची रचना कशी आहे? यासह अशा अनेक बाबींवर नजर टाकूयात. या मतदारसंघामध्ये मुलुंड, विक्रोळी, भांडूप पश्चिम, घाटकोपर पश्चिम, घाटकोपर पूर्व आणि मानखुर्द शिवाजीनगर असे सहा विधानसभा मतदारसंघ समाविष्ट होतात. मुलुंड विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे मिहीर कोटेचा आमदार आहेत. विक्रोळीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे Sunil Raut हे आमदार आहेत. भांडूप पश्चिममध्ये शिवसेनेचे रमेश कोरगावकर आमदार आहेत. घाटकोपर पश्चिममध्ये भारतीय जनता पक्षाचे राम कदम आमदार आहेत. घाटकोपर पूर्वमध्ये भारतीय जनता पक्षाचे पराग शहा आमदार आहेत आणि मानखुर्द शिवाजीनगरमध्ये समाजवादी पक्षाचे अबू आझमी आमदार आहेत. मुंबई ईशान्य लोकसभा मतदारसंघात एकोणीसशे सदुसष्टमध्ये पहिली निवडणूक झाली. तेव्हापासून ते दोन हजार एकोणीस पर्यंतच्या लोकसभा निवडणुकीच्या निकालावर आपण नजर टाकूयात. एकोणीसशे सदुसष्टमध्ये झालेल्या पहिल्या लोकसभा निवडणुकीत भारतीय राष्ट्रीय Congress चे एस जी बर्वे खासदार झाले. त्यावेळी बर्वे यांना एक लाख एकाहत्तर हजार नऊशे दोन मते मिळाली आणि त्यांच्या विरोधात असलेले व्ही के कृष्ण मेनन यांना एक लाख अठ्ठावन्न हजार सातशे तेहतीस मते मिळाली होती. तेरा हजार एकशे एकोणसत्तर फरकाने मेनन यांचा पराभव झाला होता. त्याच साली बर्वेंच्या निधनामुळे पोटनिवडणूक झाली. यामध्ये एस जी बर्वे यांची बहीण तारा सप्रे Congress कडून खासदार झाल्या. त्यांना एक लाख छप्पन्न हजार तीनशे तेरा मते मिळाली. या पोटनिवडणुकीमध्ये पुन्हा व्ही के कृष्ण मेनन उमेदवार होते. त्यांना एक लाख एक्केचाळीस हजार दोनशे सत्तावन्न मतं मिळाली होती. पंधरा हजार छप्पन्न या फरकाने सप्रे विजयी झाल्या होत्या.
एकोणीसशे एकाहत्तरमध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत Congress चे राजाराम कुलकर्णी विजयी झाले होते. त्यांना दोन लाख त्र्याऐंशी हजार सातशे ब्याण्णव मते मिळाली. त्यांच्या विरोधात भारतीय जनसंघाचे मुकुंदराव आगासकर उमेदवार होते. त्यांना एक लाख आठ हजार पाचशे तेरा मते मिळाली होती. एक लाख पंच्याहत्तर हजार दोनशे एकोणऐंशी मतांच्या फरकानं कुलकर्णी यांनी आगासकर यांचा पराभव केला होता. एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये झालेल्या निवडणुकीत जनता पार्टीचे सुब्रमण्यम स्वामी दोन लाख साठ हजार सहाशे नव्याण्णव मते मिळवून विजयी झाले. त्यांच्या विरोधात उभे असलेले Congress च्या राजाराम कुलकर्णी यांचा एक लाख तेवीस हजार एकशे बावीस मतांनी पराभव झाला. कुलकर्णी यांना एक लाख सदोतीस हजार पाचशे सत्याहत्तर मतं मिळाली. एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या निवडणुकीत Congress पक्षाचे गुरुदास कामत खासदार झाले. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार जयवंतीबेन मेहता खासदार झाल्या. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये पुन्हा Congress च्या तिकिटावर गुरुदास कामत खासदार झाले. एकोणीसशे शहाण्णवमध्ये झालेल्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे प्रमोद महाजन खासदार झाले होते. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये मध्यावधी झालेल्या निवडणुकीत पुन्हा Congress चे गुरुदास कामत खासदार झाले. यावेळी त्यांना पाच लाख पंचवीस हजार नऊशे अकरा मते मिळाली, तर त्यांच्या विरोधात असलेल्या भाजपच्या प्रमोद महाजन यांना चार लाख अठ्ठ्याहत्तर हजार चारशे एकोणसाठ मते मिळाली होती. सत्तेचाळीस हजार चारशे बावन्न मतांनी गुरुदास कामत यांनी प्रमोद महाजन यांचा पराभव केला होता. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये पुन्हा मध्यावधी निवडणूक झाली. त्यावेळी भारतीय जनता पक्षाचे किरीट सोमय्या खासदार झाले. त्यांना चार लाख चारशे छत्तीस मते मिळाली, तर त्यांच्या विरोधात उभे असलेले Congress चे उमेदवार गुरुदास कामत यांना तीन लाख त्र्याण्णव हजार एकशे साठ मते मिळाली होती. सात हजार दोनशे शहात्तर इतक्या फरकानं सोमय्या विजयी झाले होते. दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीमध्ये Congress चे गुरुदास कामत आणि भाजपचे किरीट सोमय्या यांच्यात लढत झाली. यावेळी कामत यांना चार लाख त्र्याण्णव हजार चारशे वीस मतं मिळाली आणि सोमय्या यांना तीन लाख चौऱ्याण्णव हजार वीस मते मिळाली आणि नव्याण्णव हजार चारशे मतांनी कामत विजयी झाले. दोन हजार नऊच्या निवडणुकीत वेगळं चित्र पाहायला मिळालं. राष्ट्रवादी Congress चे संजय पाटील दोन लाख तेरा हजार पाचशे पाच मते मिळवून विजयी झाले. त्यांच्या विरोधात असलेले भाजपचे उमेदवार किरीट सोमय्या आणि मनसेचे उमेदवार शिशिर शिंदे यांना पराभव स्वीकारावा लागला. त्यांना अनुक्रमे दोन लाख दहा हजार पाचशे बहात्तर आणि एक लाख पंच्याण्णव हजार एकशे अठ्ठेचाळीस मते मिळाली होती आणि केवळ दोन हजार नऊशे तेहतीस मतांनी पाटील निवडून आले होते. दोघात भांडणं तिसऱ्याचा लाभ असा अनुभव या निवडणुकीत आला होता. दोन हजार चौदा साली मोदी लाटेचा या मतदारसंघावरही प्रभाव दिसून आला. भाजपचे किरीट सोमय्या, राष्ट्रवादी Congress चे संजय पाटील आणि आपकडून मेधा पाटकर उभ्या होत्या. या निवडणुकीत सोमय्या यांना पाच लाख पंचवीस हजार दोनशे पंच्याऐंशी मतं मिळाली. पाटील यांना दोन लाख आठ हजार एकशे त्रेसष्ट मतं तर पाटकर यांना शहात्तर हजार चारशे एक्कावन्न मतं मिळाली. तब्बल तीन लाख सतरा हजार एकशे बावीस मतांनी सोमय्या विजयी झाले होते.
दोन हजार एकोणीस साली भाजपने ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघात सोमय्या यांच्याऐवजी मनोज कोटक यांना उमेदवारी दिली. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी Congress चे संजय पाटील उभे होते. यावेळी कोटक यांना पाच लाख चौदा हजार पाचशे नव्याण्णव मतं मिळाली, तर पाटील यांना दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार एकशे तेरा मते मिळाली. आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत मुंबई ईशान्य लोकसभा मतदारसंघात कोण बाजी मारणार आणि कुणाला तिकीट दिलं जाणार, कोणत्या नावांची चर्चा आहे, यावरही एक नजर टाकूयात. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी सर्वच पक्षांनी कंबर कसली आहे. अशातच भाजप विरोधात महाविकास आघाडी स्थापन झाली, मात्र त्यातल्या शिवसेना आणि राष्ट्रवादीत फूट पडली आहे. तरी देखील महायुती व महाविकास आघाडीत इथं चुरशीची लढत होईल असं जाणकारांचं मत आहे. ईशान्य मुंबईमध्ये ठाकरे गटाकडून Sanjay Raut किंवा राष्ट्रवादी Congress च्या शरद पवार गटातील संजय पाटील यांना उमेदवारी दिली जाईल अशी चर्चा आहे. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाने तयारी देखील सुरू केली आहे. या ठिकाणी राखी जाधव अथवा धनंजय पिसाळ हे उमेदवारीच्या शर्यतीत असले तरी शरद पवार हे ऐनवेळी दुसरा उमेदवार देण्याची शक्यता नाकारता येणार नाही. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या प्रचारात पंतप्रधान नरेंद्र मोदी हे विरोधकांसमोर मोठं आव्हान असणार आहे. भाजपने आतापर्यंत मोदींच्याच करिश्म्यामुळे सलग दोनदा विजय मिळवला. त्यामुळे येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये इथले मतदार कोणाच्या पारड्यात मत टाकणार हे पाहावं लागेल. याविषयी तुमचं काय मत आहे ते व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि यूट्यूब व फेसबुकवर जिथं आपण हा व्हिडिओ पाहत असाल तिथे for the people news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि फॉलो जरूर करा. धन्यवाद.